शाहूवाडी तालुक्यातील चंदवाड इथं मारुती माने यांनी अनधिकृतपणे घराचं बांधकाम केलंय. हे अनधिकृत बांधकाम स्वतःहून काढून घ्यावं, अन्यथा प्रशासनाच्या वतीनं बांधकाम पाडून त्याचा खर्च वसूल केला जाईल, अशी नोटीस शाहूवाडी तहसील कार्यालयानं मारुती माने यांना पाठवली आहे. या नोटिसीमुळे चंदवाड गावात अनधिकृत बांधकाम केलेल्या नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे इथल्या मारुती माने यांनी चंदवाड गावच्या हद्दीत 2 भूखंड खरेदी केले होते. या भूखंडात 1700 चौरस फूट जागेमध्ये अनधिकृतपणे RCC दुमजली इमारतीचं बांधकाम केलंय. बांधकाम करताना शासनाच्या महसूल विभाग, नगररचना विभागाची कोणतीच परवानगी घेतलेली नाही. याबाबत छबुताई माने यांनी 2022 साली शाहूवाडी तहसील कार्यालयाकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. महसूल प्रशासनानं तक्रार अर्जाची दखल घेऊन चंदवाड इथल्या मारुती माने यांच्या इमारत बांधकाम पाहणी केली होती. बांधकाम करताना नगररचना विभागाची परवानगी घेतलेली नाही. शासनाच्या सर्व नियमांचा भंग केल्यामुळे महसूल प्रशासनानं माने यांना नोटीस पाठवली आहे. 30 दिवसाच्या आत अनधिकृत बांधकाम स्वतःहून काढून घ्यावं, अन्यथा शासन तरतुदीनुसार शासकीय यंत्रणेमार्फत अनधिकृत बांधकाम पाडलं जाईल, त्याचा खर्च जमीन मालकाकडून वसूल करण्यात येईल, असं नोटिसीद्वारे कळवलंय. यामुळे चंदवाड गावात अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत.